परमेश्वराचं जे दिव्य स्वरूप आहे ते दिव्य स्वरूप कोणालाही आकलता येणार नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे तो इतका इन्फिनिट आहे की त्याला पार नाही, त्याला अंत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड त्याच्याकडून निर्माण झाली, त्या सर्वांमध्ये पुन्हा तो वास करतो आणि पुन्हा जो उरतो ना तो सुद्धा इन्फिनिट, तो सुद्धा इन्फिनिट. असा हा जो परमेश्वर जो आहे हा परमेश्वर डोळ्याला दिसत नाही, कुठल्याही ज्ञानेंद्रियाला आकलता येत नाही. मग या परमेश्वराला आकळायचं कसं असा प्रश्न येतो. त्याच्यासाठी संतांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे हा परमेश्वर जरी अपरंपार असला, इन्फिनिट असला, तरीसुद्धा तो आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या अगदी समोर आहे. तो आपल्या पाठीमागे आहे, तो उजव्या बाजूला आहे, तो डाव्या बाजूला आहे, तो सर्व ठिकाणी आहे. म्हणजे त्याला जर आपल्याला अनुभवायचं असेल तर अनुभवण्यासाठी तुम्हाला कुठेही जायला नको, जिथे आहात तिथेच तुम्हाला त्याला अनुभवता येणं शक्य आहे. मग तुम्ही म्हणाल आम्हाला का अनुभवता येत नाही? त्याचं कारण एकच आहे की तुम्हाला त्याला अनुभवण्याची इच्छाच नाही, तुम्हाला देव नकोच आहे. आश्चर्य वाटलं ना? तुम्हाला देव खरोखर नकोच आहे. सबंध दिवसामध्ये तुम्हाला देवाची खरी आठवण होते का? खरं सांगा. फॉर्मॅलिटी म्हणून आपण जसा सलाम करतो कोणाला तरी किंवा विश करतो, तसं फॉर्मॅलिटी म्हणून सकाळी आपण देवाला नमस्कार करतो, हार घालतो, फुलं वाहतो, फॉर्मॅलिटी, कळलं की नाही? मग त्याला तुम्ही जे विसरता ते दुसऱ्या दिवशी पुन्हा हार घालायला, म्हणजे त्या 24 तासामध्ये तुम्हाला देवाबद्दल स्मरण कधी होतच नाही. मग तुम्हाला स्मरण कशाचं असतं? तुम्हाला स्मरण असतं ना ते फक्त हवं आणि नको काय त्याचं असतं. तुम्हाला जे हवं असतं आणि तुम्हाला जे नको असतं त्याचं स्मरण तुमच्या ठिकाणी सतत असतं. सतत म्हणजे 24 तास, अगदी झोपेत पण.
म्हणून तुम्हाला देव नको आहे आणि म्हणून तुम्हाला देव दिसत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर सांगितलंय, गुंतलो होतो अर्जुन गुणे, मुक्त झालो तुझेपणे. तो म्हणतो मी गुंतलो होतो अर्जुन गुणे, अर्जुनपण याच्यामध्ये मी गुंतलो होतो आणि म्हणून मला तू जवळ असून सुद्धा मिळाला नाही, दिसला नाही, तुझी ओळख मला झाली नाही जवळ असून सुद्धा. मी तुला माझा आतेभाऊ समजत होतो. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला आतेभाऊ समजत होता आणि तो होता, हा माझा भाऊ आहे, कळलं की नाही, काय मोठं त्याच्यामध्ये, असं अर्जुनाला वाटत होतं. म्हणून अर्जुन गुंतला होता अर्जुनपणामध्ये, हवं नको याच्यामध्ये गुंतला होता आणि त्यामुळे त्याला परमेश्वर जवळ असून सुद्धा त्याची ओळख त्याला पटली नाही. मग ती ओळख पटवून देण्यासाठी सद्गुरू लागले. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन सांगतोय, मी लढाई करणार नाही, लढाई करण्याची माझी इच्छा नाही, लढाई केली तर माणसं मरतील, माझे गुरुजन समोर आहे त्यांना मी कसं मारू, माझे आप्त समोर आहे त्यांना मी कसं मारू, माझे चुलत भाऊ समोर आहे त्यांना कसं मारू, अमुक तमुक तमुक. भगवान श्रीकृष्ण नुसते ऐकत होते, एक शब्द बोलत नव्हते. त्याला काय बोलायचं ते तू बोल. अर्जुन थोडा हुशार होता, त्याने विचार केला, अरे हा काहीच बोलत नाही, मी आपला बडबडतोय. म्हणजे अर्जुन चपापला आणि कृष्णाला म्हणाला, कृष्णा अरे तू काहीच बोलत नाहीस, मी तुला खरं सांगू का, तू बोलावं अशी माझी इच्छा आहे आणि मी तुला आता शरण आलेलो आहे सद्गुरू म्हणून. म्हणून तिकडे वाक्य आहे, शिष्यस्तेहम शादिमान त्वाम प्रपन्नम, मी तुझा शिष्य आहे आणि तुला मी नमस्कार करतो, तू मला आता काहीतरी सांग. मग भगवान वाच, तोपर्यंत भगवान वाच नाही. हे मी काय सांगतो आहे की सद्गुरू मिळाल्याशिवाय अर्जुनाला देव जवळ असून दिसला नाही. तसं तुमचं आमचं सर्वांचं झालेलं आहे. जवळही असून आम्हा दुरावला, घात मोठा केला अज्ञानाने, तुका म्हणे ऊर्ध्व दृष्टी पाहे, तुझा देव आहे तुझं पाशी. आपला देव आपल्या जवळच आहे. किती जवळ आहे की बायको पण लांब आहे, इतका देव जवळ आहे, इतका देव जवळ आहे. पण जवळ असून सुद्धा तो आम्हाला दिसत नाही, मिळत नाही. का? त्याचं कारण एकच आहे की तो जवळ आहे म्हणून दिसत नाही. जवळ आहे म्हणून आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही, म्हणजे आपण त्याला पाहत नाही. बघा, आपले दोष आपल्याला दिसतात, आपले दोष आपल्याला दिसत नाही. कारण का? ते आपल्या जवळ आहेत, जवळ आहे ते दिसत नाही. मग लांबचे, हा तो ना एक नंबरचा चिकू आहे, म्हणजे हा कर्णाचा अवतार, तो ना असा आहे, तो ना तसा आहे, ती अशी, ती तशी, हे सगळे दोष त्याला भर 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 दिसतात. कारण लांब आहे. लांबचं चटकन दिसतं, जवळचं दिसत नाही. आणि पाठीमागे असेल तर मुळीच दिसत नाही. जर पाठीमागे असेल ना तर मुळीच दिसत नाही. अहो, जिकडे आपल्याला आपली पाठ दिसत नाही ते देव कसा दिसणार? म्हणून देव पाहण्याच्या फंदात पडू नका. तुम्हाला जर कोणी सांगितलं मी तुला देव दाखवतो, तो लबाड आहे म्हणून समजा. मग देवाचा अनुभव घ्यायचा असतो, प्रचिती घ्यायची असते. सगळ्याच्या सगळा देव तुम्हाला कधीच मिळणार नाही, ते मगाशीच मी सांगितलं. पण तो आपल्या जो जवळ आहे ना, त्याची प्रचिती आपल्याला घेता येते. हेच आता महत्त्वाचं लक्षण आहे की तो आपल्या जवळ आहे. जे जवळ आहे त्याचा आपण सहज स्पर्श करू शकतो. त्याला आपण स्पर्श म्हणजे हाताने नव्हे, आपण त्याला ज्ञानचक्षूने पाहू शकतो, ज्ञानचक्षूने त्याला आपण अनुभवू शकतो. म्हणून हे जे ज्ञानचक्षू जे आहे ना ते उघडले पाहिजेत. डोळियाचा डोळा, कोण म्हणतं? नामदेव महाराज. डोळियाचा डोळा उघडीला जेणे लेविले लेणे आनंदाचे, असं म्हटलं नामदेव महाराजांनी. की या डोळ्याचा डोळा उघडाला कोणी त्यांच्या गुरुने आणि आनंदाचं लेणं चढवलं, असं नामदेव महाराज म्हणतात. म्हणून हा डोळ्याचा डोळा उघडलं जाणं म्हणजे परमार्थ सिद्ध झाला. आता आपला डोळ्याचा डोळा बंद आहे, बंद आहे, आणि तो उघडण्याचं काम सद्गुरू करतात.
म्हणून सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी असं म्हणतात. सांगायचा मुद्दा असा की परमेश्वर किती जवळ आहे आणि किती समोर आहे ह्याचं वर्णन ज्ञानेश्वरी चांगलं केलंय. अरे अर्जुना, मी तो कैसा मुखाप्रती भानू जैसा, परिया प्राण्यांचे दैव कैसे ते मज नोळखती. बघा, नोळखती असा शब्द घातलाय, ते मला ओळखत नाही असं म्हटलंय. मगाशी मी सांगितलं देव जवळ असून अर्जुन ओळखत नव्हता, तसं आपल्यासमोर असून आपण त्याला ओळखत नाही अशी आज आपली अवस्था आहे. मी माझंच उदाहरण सांगतो. एकदा अशी गंमत झाली की 1900 सांगतो तुम्हाला, 53 54ची गोष्ट. 54च्या सुमाराला दादरमध्ये मी प्रवचन करत होतो आणि त्या प्रवचनाला सेनापती बापट येत होते आणि ते माझ्यासमोर बसायचे, असे समोर बसायचे आणि प्रवचन ऐकायचे. मला माहितीच नाही हे समोर सेनापती बापट बसलंय. मग एक दिवस मी ऑफिसला जात असताना माझा एक मित्र मला म्हणाला, हो तुमच्या प्रवचनाला मोठे लोक येतात. मी म्हटलं कोण मोठे लोक? अहो सेनापती बापट तुमच्या प्रवचनाला येतात. काय म्हणतोस काय? मग ते कसे आहेत मला सांग बघू. मग त्यांनी वर्णन केलं, कारण मला ओळखायचं होतं ना त्यांना. ते म्हणाले त्यांचा एक कोट आहे हिरवट पांढरट रंगाचा, टोपी गांधी टोपी आहे, थोडी शेंडी अशी बाहेर आलेली असते, कळलं की नाही. नंतर धोतर घालतात ते आणि शर्ट, अशा तऱ्हेचं जातात ड्रेस, आणि ते तुमच्यासमोर बसले. मी जेव्हा गेलो व्यासपीठावर बसलो, पहिलं बघितलं, त्यांनी मला वर्णन केलं होतं, पहिलं बघितलं तर कोटबीट बघितलं, हेच म्हटलं होतं. म्हणजे मला तेव्हा कळलं की हे सेनापती बापट समोर असून, तोपर्यंत मला माहितीच नाही, तोपर्यंत मला माहितीच नाही. मग प्रवचन झाल्यानंतर पहिला मी उठलो आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला. मग त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं, त्यांना मी माझ्या घरी बोलवलं, असं ते पुढे झालं. पण सांगायचा मुद्दा, समोर असून मला ते माहीत नव्हतं, कारण ओळख झाली नाही. तसा देव आपल्यासमोर आहे आत्ता या क्षणाला.
तरी आपण ओळखत नाही. म्हणून प्राण्यांचे दैव कैसे ते मज नोळखती असं त्यांनी म्हटलंय. हे मी काय सांगतो आहे की ज्याला आपण परमेश्वर असं म्हणतो, हा परमेश्वर सगुण आहे, साकार आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, अव्यक्त आहे, व्यक्त आहे, अदृश्य आहे, दृश्य आहे. असा हा जो परमेश्वर जो आहे तो सगुण निर्गुण दोन्ही असल्यामुळे तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंद रे, अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती एकू गोविंद रे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मग पुढे त्यांचा अभंग सुंदर आहे. ते सांगायचा मुद्दा असा की परमेश्वर हा विषय अत्यंत गोड आहे, अत्यंत सुंदर आहे. आणि परमेश्वर तुम्हाला विषय समजला ना की तुम्ही परमेश्वरावर प्रेम करा.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.